सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
वायफळ्याच्या महिला मंडल अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची तासगाव तालुक्यात जोरदार कारवाई. वायफळे, तालुका तासगाव येथील मंडल अधिकारी वैशाली प्रवीण वाले यांना 7,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. बस्तवडे येथील नोंद घालण्यासाठी एका व्यक्तीकडून 10,000 रुपयांची मागणी मंडल अधिकारी यांनी केलेली होती. तडजोडीनंतर 7,000 रुपये देण्याचे ठरले होते. हे पैसे घेत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंडल अधिकारी वैशाली वाले यांना रंगेहात ताब्यात घेण्यात आले आहे. मंडल अधिकारी वैशाली यांच्याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. याबाबत त्यांना वारंवार अनेकांनी समज दिलेली होती, तरी देखील त्यांच्या कारभारात कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नव्हती. आज लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांच्या बेकायदेशीर कृत्याला पायबंद घातलेला आहे. बस्तवडे येथील तक्रारदाराची नोंद घालण्यासाठी 10,000 रुपयांची लाच मंडल अधिकारी यांनी मागितलेली होती. त्या तक्रारदाराने इतके पैसे जुळणी होणार नाही असे सांगितले होते. त्यानंतर तडजोडीनंतर 7,000 रुपये देण्याचे ठरलेले होते. संबंधित तक्रारदाराने सांगली येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून याबाबत रीतसर तक्रार दाखल केलेली होती. तक्रार दाखल झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने वायफळे येथे सापळा रचून मंडलाधिकारी वैशाली वाले यांना लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगलीचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.